करू नये असेच प्रयत्न महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीमध्ये अनेक वर्ष झाले आणि आता ते प्रयत्न अजून व्हायची गरज आहे, ते करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण शेवटी एका घरामध्ये एका आईवडिलांना दोन लेकरं असले तर त्यांना त्या दोन्ही लेकरांना समान अगदी वागवता येताना एक बॅलन्स साधावा लागतो. तर हेच तर समाज आहे अख्खा, असंख्य जाती आहेत, असंख्य विचार आहेत, त्यांना एकत्र बांधण्यासाठी मनापासून पोटापासून पोट तिडकीने प्रयत्न करण्याची गरज आहे.
वेगवेगळ्या समाजामध्ये अजूनही तेढ निर्माण आहे. सोशल मीडिया असेल किंवा एकमेकांच्या मनामध्ये निर्माण झालेली दुरी ही आता लवकर मिटत नाही. कित्येक वर्षानंतर मिटलेली असताना आता तोच प्रश्न पुन्हा कायम झाला आहे. काय संदेश द्याल की शांतता कायम राहावी किंवा तेढ निर्माण होऊ
मी नेहमीच तो संदेश दिलेला आहे, पण आपण जे अनुयायी असतात त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या नेत्यांनी बोललं पाहिजे की तुम्ही शांत राहा, तुम्ही आपले मुद्दे मांडा पण गुद्दे वापरू नका, हे सांगणं आवश्यक आहे. आणि तसं वेळोवेळी आम्ही सांगत आलेलो आहोत. मला असं वाटतं की हा एक प्रत्येक गोष्टीचा परिणाम असतो आणि तो परिणामाचा काळ लवकर जावा आणि लवकर लोकांच्या मनामधली दरी कमी व्हावी याच्यासाठी प्रयत्न, जसा खूप मोठा रोग झाला असेल तर थोडं कडू आणि मोठं स्ट्रॉंग औषध द्यावं लागतं, तसं आता एका स्ट्रॉंग मेसेजची गरज आहे आणि आम्ही राज्यकर्त्यांनी ते केलं पाहिजे.
नये? शरद पवार हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. एक अशी भूमिका मांडली जाते की महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्ष असतील ते या विषयावर ठामपणे बोलत नाहीये, त्यामुळे हा प्रश्न रखडून पडला असं भाजप वारंवार म्हणतं. हा प्रश्न मिटवण्यासाठी मोठ्या नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं?
एकत्र येणं एका विषयासाठी विचार मांडण्यासाठी गरजेचं आहे. प्रत्येकाचे पक्ष वेगळे आहेत, प्रत्येकाला आपल्या पक्षाची शक्ती वाढवायची आहे, परंतु या जे आत्ता राज्यामध्ये चाललंय या विषयांवर भूमिका काय आहे पक्षांची हे त्यांनी पण मांडलं पाहिजे ना, की त्यांना हे सर्व मान्य आहे का, त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीतल्या भूमिका काय आहे हे त्यांनी मांडलं पाहिजे. त्यांनी इतिहासात जे मांडले त्यासारखंच मांडलं तर स्वागत होईल आणि जे पूर्वी मांडले त्याच्यापेक्षा वेगळं मांडलं तर त्याच्यावर नक्कीच लोक रिॲक्ट करतील. त्यामुळे त्यांच्या सगळ्यांचे मांडणे हे फार महत्त्वाचे आहेत. सगळ्यात प्रदीर्घ अनुभव असलेले नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांची याबद्दलची भूमिका काय याच्याविषयी महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता आहे.
काही मनोज जरांगे पाटील आता विरोधी पक्ष असतील किंवा सत्ताधारी असतील, ह्या दोघांनाही ते टीका करतात. विरोधी पक्षांना तर ते म्हणतात की आमचं जे काही वाद चाललाय, कीर्तन चाललंय, त्या कीर्तनाला आम्हाला कीर्तनात गुंतून ते खीर खाण्याच्या प्रयत्नात आहेत. म्हणजे विरोधी पक्षांना विधानसभेच्या तोंडावर बोलतात. तुम्हाला वाटतंय का की कुणी शांत बसून राजकारण करतंय का कुणी बोलून राजकारण?
हे पहा, आता असंख्य कॅमेरे आहेत, असंख्य लोक विचार मांडायला तयार आहेत. जिथे तुम्हाला थोडीशी खमंग बातमी मिळते तर ती तुम्ही दाखवायलाही तयार आहे. पण माझा मुद्दा आहे मुद्द्याचा बोल, काय मुद्दा काय, जिथे मुद्दा आहे तिथे मी बोलेन, बाकी कोणी काही बोलेल त्या प्रत्येक गोष्टीवर मी प्रतिक्रिया देणं आवश्यक नाही.